दया मोठी असली पाहिजे, निर्दयत्व नसलं पाहिजे, मृदू हृदय असलं पाहिजे. हा, अंतःकरणामध्ये दया असली, हे सगळं परमार्थाचे गुण येतं. ज्याला परमार्थ प्राप्त करून घ्यायचं त्याच्यासाठी हे सगळं सांगितलंय की तुला दया आली पाहिजे. हा, अरे एखादा माणूस भुकेने तडफडतो तर आपल्याला त्याची दया आली पाहिजे, तहानेने व्याकुळ झाला त्याची दया आली पाहिजे आपल्याला. हे सगळं आवश्यक आहे. महाराज म्हणतात, अष्टावक्र महाराज म्हणतात, राजा आणि संतोष असला पाहिजे. जब आवे संतोष धन, जब आवे संतोष धन, तब सब धन धूली समान. ज्याच्याजवळ संतोष रूपी धन आहे त्याला बाकी सगळं धन धुळीप्रमाणे. संतोष म्हणजे संतुष्टता, संतोष म्हणजे तृप्ती. जो मनुष्य तृप्त आहे ना त्याला काहीच वाटत नाही. महाराज माने सर ते म्हणे बरे झाले तेव्हा निघाले दिवाळी. <laughs> ते किती अवघड आहे आपल्याला म्हणणं अवघड आहे ते. आपण अभंग म्हणू शकतो पण घटना सहन नाही होणार आपल्याला, म्हणून देव बी दिवाळा काढीत नाही आपल्याला. त्याला माहिती याला सहन होणार नाही. पण काही गोष्टी अशाच येतात. महाराज म्हणतात बरं झालं दिवाळा निघाले, बरं झालं या दुष्काळात पिढा केली, तुझं चिंतन वाढलं म्हणते. बरं झालं तेव्हा बाई कर्कशा, बायको कर्कशा म्हणजे फार चांगलं झालं. आपण सहन करू शकतो का? नाही करू शकत आपण. म्हणजे आपल्याला राग येतो तिचा. मग तू करा काय बरं आहे म्हणले, उलट चांगले आहे म्हणले, जास्त घरात मन रमत नाही त्याच्यामुळं, तुझं चिंतन होतं म्हणले, ती मला आठवण करून देते उलट. म्हणजे याला म्हणतात पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार. हा सकारात्मक विचार करता आला पाहिजे आणि हा सकारात्मक विचार ज्याला करता येतो ना त्याला परमार्थ. ही संतुष्टता आली पाहिजे. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जय, सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, लाभालाभ न धरावे मना माझी. सुख झालं हरकून जाऊ नये, दुःख झालं गडबडून जाऊ नये. बॅलन्स करता आला पाहिजे, सुख दुःखाचा बॅलन्स करता आला पाहिजे. आपण दोन्हीकडेही सम राहिलं. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरणाचे, धन्य तोची एक हरिरंगीनाचे.
प्रेमाचा कल्लोळ धन्य जगी तोची एक हरिरंगिनाचे सदा स्मरणाचे जगी
ह्या सांगितलं सुखदुःख समान सकळ, सुखदुःख समान ज्याला झाले का त्यांना साधू म्हणतात. म्हणून अष्टावक्र महाराज जनकाला म्हणजे संतोष आला पाहिजे तुझ्या ठिकाणी, तुला संतुष्टता पाहिजे, तुला दया पाहिजे, तुझ्या ठिकाणी आर्जव पाहिजे, तुझ्या ठिकाणी क्षमा पाहिजे, एवढं सांगितलं. आणि नंतर अजून एक गुण सांगितला, ते म्हणले तुझ्या ठिकाणी सत्य पाहिजे. आता हे बघा किती अवघड आहे सत्य. साधकाला सत्य वागता आलं पाहिजे. नारदांनी भागवतामध्ये सांगून सांगितलं सत्यम नास्ती, सत्य राहिलं नाही. नारदांचं म्हणणे हजारो वर्षापूर्वी म्हणजे सत्य नाही राहिलं म्हणजे लोक खोटं वागायला लागले, म्हणजे अन्न विकायला लागले म्हणजे नारद म्हणतात. तुम्ही विचार करा, मी असा विचार करतो, 5000 वर्षापूर्वी ते महाभारत झालं आणि त्याच्यानंतर भागवत झाला, है की नाही? मग आता ही नारदांची जी कथा आहे ती पद्मपुराणांतर्गत श्रीमद भागवत महात्म्य जे येते, महात्म्यामध्ये येते. ते नारद म्हणजे मी सगळी पृथ्वी फिरलो, पण कुठं मला सत्यच दिसलं नाही. दुसऱ्या कोणत्या माणसाने म्हणलं असेल गोष्ट वेगळी बा, पण नारदांसारख्यांनी म्हणलं त्याला भेटेल, ते महर्षी आहेत, ऋषी आहेत, नामधारक आहेत ते. ते म्हणले मला सत्य सत्यम नास्ती, सत्य मला दिसलं नाही. लोक अन्न विकायला लागले म्हणजे मग माझ्या डोक्यात असं त्यावेळा विषय आला, लोक अन्न विकायला लागले म्हणजे हॉटेल त्यावेळी होते काय? आता भागवताचा विषय महाराज, हो म्हणजे फार अवघड होईल. हरे नाम हरे नाम हरे नामैव केवलम कलो नास्तेव नास्तेव गतिरन्यथा. हरे नामाशिवाय कलियुगामध्ये कुठलीही गती नाही, म्हणजे फार मोठे अवघड गोष्ट. आणि त्याच्यानंतर आम्ही तुकोबरायांकडे वळालो, ज्ञानोबरायकडे वळालो, पहिले ज्ञानोबरायकडे जाऊ. त्यांना विचारलं तुमचं सत्याविषयी काय म्हणणं आहे? तर ज्ञानोबाराय म्हणतात, अहो म्हणले काय सांगावं तुम्हाला, तेने सत्याचा भोक्सा काढला, सत्याचं पोटच फाडलंय म्हणले या लोकांनी, म्हणजे सत्य नीट ठेवलं नाही. सत्याचं पोट फाडलं म्हणजे सत्य ठेवले लोक खोटं वागतात म्हणले 750 वर्षापूर्वी. नंतर तुकोबरायांना विचारलं की महाराज आपलं काय म्हणणं आहे? महाराज म्हणले सत्य गेले भोळ्यावरी, सत्य गेले भोळ्यावरी, अविद्येची चाले थोरी, अविद्येची चाले थोरी, सत्य गेले भोळ्यावरी. महात्म्याचं म्हणणे हो, ते म्हणले सत्य गेले भोळ्यावरी, अविद्येची चाले थोरी. आता तुम्ही सांगा, मी तुमच्या पुढे तीन उदाहरणं मांडली, नारदांचं मांडलं, माऊलीचं मांडलं, तुकोबरायांचं मांडलं. आणि आता तुमची भावना काय होईल सत्यविषयी सांगा. आता तर तुम्ही मला सत्यविषयी बोलूच नका. आपल्या भारताचं वाक्य सत्यमेव जयते, गोष्ट खरी, शास्त्र पुराण तर असं म्हणते, थोडं अवघड आहे ना. म्हणून म्हणले सत्य म्हणजे काय पहिले हे समजून घ्यायचं. सत्य कशाला म्हणायचं? तर सत्य त्याला म्हणायचं त्रिकालाबाधित्वम सत्यत्वम, ज्याचा तीनही काळामध्ये बाध होत नाही त्याला सत्य म्हणतात. आणि असं कोण आहे? फक्त आत्मा आहे. आत्म्याचा तिन्ही काळात बाध होत नाही, त्याला अभावाचं प्रतियोगित्व नाही. ज्याला अभावाचं प्रतियोगित्व नाही, ज्याचा तीनही काळामध्ये बाध होत नाही, त्याला म्हणतात सत्य. मग तुकाराम महाराज म्हणले सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकारा. पांडुरंगा तू सत्य, तुझ्या व्यतिरिक्त सगळं मिथ्या आहे. का जगदाकार दाखवला? जगदाकार कसा आहे? मिथ्या आहे, खरा नाही. हा अवघं जग जे आहे ना हे सगळं मिथ्या आहे. म्हणजे अवघाचे आकार ग्रासीला काळ, सगळा आकार काळाने ग्रास करून टाकलेला आहे. म्हणून महाराज म्हणतात की सत्य भोळ्यावर गेलं म्हणजेच अविद्या हे जास्त झाले. सत्य नास्ती, सत्य राहिलं नाही म्हणले, सत्य भोळ्यावर गेलं म्हणले, ज्ञानोबारायांनी सत्याचा बॉक्सा काढला म्हणले, ही अवस्था सत्याची. पण सत्य म्हणजे फक्त आत्मा, त्याला सत्य म्हणायचं. आत्म्याला सत्य म्हणायचं, त्याच्या व्यतिरिक्त सगळं मिथ्या आहे. ब्रह्म भिन्नम सर्व मिथ्या, ब्रह्म भिन्नम सर्व मिथ्या असं म्हणलं. ब्रह्मा व्यतिरिक्त सगळं मिथ्या आहे, काहीच खरं नाही.